श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. गणेशाय नमः. वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण कालच एकादशी झालेली आहे, त्यामुळं भगवान श्रीकृष्ण त्यांनीच घेतलेला हा विठ्ठलाचा अवतार निश्चय, चिकाटी, संघर्ष आणि जगाच्या उद्धाराची तळमळ, या सगळ्या गुणांचा सारांश म्हणजे विठ्ठल माऊली आहे. आई ही जास्त जवळ आणि प्रेम निस्वार्थपणे करणारी जगातली एकमेव व्यक्ती आहे. आणि म्हणून विठ्ठलाला बाप न करता सगळ्या संतांनी आईच्या रूपात बघितलेलं आहे. विठाई आमची माऊली, आम्ही तो तिचा ताना बाळ. प्रत्येकाला प्रेमाची अपेक्षा आहे, निरपेक्ष प्रेमाची आहे, जी विठ्ठलाकडून मिळणार आहे. आणि अशा या विठ्ठलाचा एक महोत्सव किंवा आपल्या मनात असलेल्या विठ्ठलाचं खरं दर्शन हे आपण काल घेतलं आणि अत्यंत तळमळ, श्रद्धा, विश्वास, प्रेम, आपुलकी या सगळ्या सद्गुणांनी हे सगळे वारकरी वाळवंटात एकत्र येऊन संयतशील क्रांती निर्माण करतात. अठरा पगड जाती जाती एकत्र येतात आणि भानदास तुकाराम या भजनामध्ये त्यांची पाऊली कशी खेळली जाते, किती सुंदर पावलं टाकतात, त्यांनी नियोजन काय केलेलं असतं आणि त्याचं यशस्वीकरण हे कसं होतं. अत्यंत सुंदर अशा प्रकारचं चित्रबोध आपल्याला करीत करीत इथपर्यंत आणलेला आहे. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या सगळ्या मनोवृत्तींना रजा देऊन या विठ्ठल गजरात आणि विठ्ठल भजनात एकरूप एकात्म होऊन जायचं ही भावनाच फक्त शिल्लक राहते. आणि त्या भावनेने खरोखर आपण देखील आपल्या कळत न कळत विठ्ठल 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 असा आपला शरीराचा कण न कण बोलू लागतो. अत्यंत अशा मोहक वातावरणात आपण या विठ्ठलाच्या एक विठ्ठलाच्या आणि आपल्या आत्म्याच्या एकरूपतेची साक्ष पटवलेली आहे. आणि या सगळ्या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्मबलिदान, स्वतःचा स्वबाजूला ठेवून फक्त विठ्ठलमय होणं फार मोठी किमया आहे. त्याच्या पाठीमागे फार मोठं शास्त्र आहे आणि ते शास्त्र पचवण्याची ताकद असणारी मंडळी देखील. तेव्हा आज आपण थोडं विषयांतर केलं, परंतु विठ्ठलाच्या निश्चल आणि दृढ निश्चयी स्वभावाचं इथं काय कुणाला आहे याच अत्यंत बारकाईनं टिपलेलं आणि अत्यंत सुंदर रीतीनं केलेलं विठोबाच्या न्यायाचं, विठोबाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून इथं वारकरी पावली खेळतात आणि त्या पावलीमधून आपल्या हृदयातील आनंद व्यक्त करतात. आनंद व्यक्त करण्याच्या दोन परिसीमा आहेत. एक तर सगळे साहित्य बघून किंवा दुसरं म्हणजे आपल्या स्वतःच्या मनस्वास्थ्यासाठी, शरीर स्वास्थ्यासाठी, आरोग्यवर्धनासाठी, उन्नत आयुष्यासाठी म्हणून केलेला संकल्प म्हणजे हा असा कसल्याही प्रकारच्या अटीशिवाय उभा राहणारा संकल्प आहे. तेव्हा ही महत्वाची गोष्ट आहे की अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या वातावरणात इथे बाजूला कोकिळा गाणे गाते आहे, कुणी विणकरी आपलं जरतारी पैठणीवर लक्ष केंद्रित करून आहे, तर कुणाला तर ह्या अशा प्रकारच्या आनंदाच्या, स्वाभाविकतेच्या, अंतःकरणाच्या बोलाच्या कविता किंवा गाणे हे ऐकायला मिळणे, त्यात रममाण होणे आणि त्याचा उपयोग करणे या महत्वाच्या गोष्टी आहेत. अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या या नवमांशाकडे वळत असताना आपण आज सूक्ष्मांश हे कसे आपण तपासावेत यावर प्रत्यक्षात आलेलो आहोत. तर आपण मेष राशीचे सूक्ष्मांश बघणार आहोत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क राशीत मेष राशीचे सूक्ष्मांश नाही. सिंह, कन्या, तुळा राशीत मेषेचे सूक्ष्मांश नाही. वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन राशीत मेषेचे सूक्ष्मांश नाही. राशी एक अंश. अहो त्याचा फोन घ्या ना.
वृश्चिक राशी राशीमध्ये मेषेचे सूक्ष्मांश नाही, तुला राशीत आहेत. म्हणजे मेष, वृषभ, मिथुन, सिंह, कन्या, तुला, धनु, मकर, कुंभ या राशीमध्ये सूक्ष्मांश आहेत मेषेचे. आणि जलराशी ज्या आहेत कर्क, वृश्चिक आणि मीन यामध्ये मेषेचे सूक्ष्मांश नाही. आता मेषेच्या सूक्ष्मांशाला नाव दिलेलं आहे मेष राशीत अश्विनी नक्षत्राचा पहिला जो सूक्ष्मांश आहे त्याला तस्करांश नाव दिलेलं आहे. तस्करांश, तस्कर म्हणजे चोर आणि तस्करांश नाव दिलं म्हणजे मेष राशीमध्ये अश्विनी नक्षत्राच्या पहिल्या चरणामध्ये जी मंगळाची मेषच नवमांश येतो त्याला बाद ठरवलेलं आहे या सूक्ष्मांशाने. वास्तविक तो वर्गोत्तम नवमांश आहे. आणि वृषभ राशीत रोहिणी नक्षत्राचा पहिला जो मेषेचा सूक्ष्मांश येतो आहे त्याला सेनांश नाव दिलेलं आहे. म्हणजे वृषभ राशीमध्ये मेषेचा सूक्ष्मांश हा चौथ्या नंबरवर येतो, परंतु तो मेषेचा आहे. म्हणजे जेव्हा आपण रोहिणी नक्षत्राचं चरण बघतो तेव्हा तो त्या चरणाचा पहिला सूक्ष्मांश येतो. अश्विनी नक्षत्राचा पहिला, रोहिणी नक्षत्राचा पहिला सूक्ष्मांश.
वृषभ राशीमध्ये हा चौथ्या नंबरवर रोहिणी नक्षत्राचा पहिला सूक्ष्मांश येतो आणि त्याला सेनांश म्हणून नाव दिलेलं आहे. सेना म्हणजे लढवय्या, सेना म्हणजे युद्ध, सेना म्हणजे दोन हात करायला तयार असलेला अशा प्रकारचा हा योद्धा आहे सेनांश म्हणजे. आणि तो रोहिणी नक्षत्राच्या पहिल्या चरणाचा भाग आहे आणि वृषभ राशीचं चौथं चरण आहे. त्यानंतर आपण मिथुन राशीकडे जेव्हा वळतो तेव्हा मिथुन राशीमध्ये सातवा नवमांश हा मेषेचा आहे आणि तो सातवा नवमांश हा पुनर्वसू नक्षत्राचं पहिलं चरण आहे. मिथुन राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्राचं प्रथम चरण, त्याला नाव दिलेलं आहे उत्तमांश. आपण सविस्तर या प्रत्येक सूक्ष्मांशाची माहिती बघणार आहोत, उदाहरणं देखील बघणार आहोत, परंतु आज तुम्हाला फक्त मेषेचे जे सूक्ष्मांश आहेत ते वेगवेगळ्या राशीमध्ये वेगवेगळ्या नक्षत्रात कसे पसरलेले आहेत. पहिला मेष राशी, मेष सूक्ष्मांश घ्यायचा तर तो तस्करांश अश्विनी नक्षत्राचा पहिला. वृषभ राशीत रोहिणी नक्षत्राचा पहिला सेनांश आणि मिथुन राशीत पुनर्वसू नक्षत्राचा पहिला, त्याला उत्तमांश हे नाव दिलेलं आहे. उत्तमांश अतिशय उत्तम असलेला अशा प्रकारचा हा मिथुन राशीतील पुनर्वसू नक्षत्राचं पहिलं चरण म्हणजे हा उत्तमांश. सिंह राशीमध्ये मघा नक्षत्राचं पहिलं चरण म्हणजे सेनांश नावाने गाजत आहे. सिंह राशी मघा नक्षत्र प्रथम चरण, सिंह राशी तशी तुला सिंह राशी ही तशीही राजराशी आहे आणि तिच्यामध्ये मघा नक्षत्राचं प्रथम चरण त्याला सेनांश नाव दिलेलं आहे.
सेनांश हा इतका भारदस्त वाटतो की सगळे अखंड सेना पसरलेली आहे आणि त्या सेनेचा आर्क म्हणजे शौर्य, त्या सेनेचा आर्क म्हणजे लढवय्यी वृत्ती, त्या सेनेचा आर्क म्हणजे अन्यायाविरुद्ध दंड थोपटून राहणारी व्यक्ती आणि तिचा सहभाग हा असा मिथुन राशी. त्यामुळे फक्त मिथुन राशी याचाच नव्हे तर मेष नवमांशाचाही विचार आवश्यक आहे. आणि त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की मिथुन ही जोडप्याची राशी आहे आणि त्यामध्ये येणारं पुनर्वसू नक्षत्र हे गुरुचं आहे, बुधाची राशी, गुरुचं नक्षत्र आणि पहिलं चरण मेषेचं म्हणजे मंगळाचं, म्हणजे बुध शुक्र, बुध गुरु आणि मंगळ यांचं झालेलं मिश्रण या संपूर्ण घटापटीमध्ये आपण बघितलंय की प्रत्येक सूक्ष्मांशाला बलिष्ठता, युद्धखोरपणा, आपला पराक्रम गाजवण्याची शक्ती प्रदान करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मघा नक्षत्राचा पहिला, सिंह राशीचा पहिला सूक्ष्मांश म्हणजे सेनांश आहे. कन्या राशीच्या हस्त नक्षत्राचा पहिला आणि कन्या राशीचा इतर ग्रहयोगांचा चौथा अशा प्रकारचा सूक्ष्मांश आहे. कन्या राशीमध्ये हस्त नक्षत्राचा पहिला मान. तसा विचार करायला गेलं तर वृषभ राशी शुक्राची, त्यावर अधिष्ठान आहे. रोहिणी नक्षत्र, मिथुन राशीमध्ये असलेला हा विशेष महत्वाचा असा मेषेचा सूक्ष्मांश आहे. आणि कन्या राशीतील हस्त नक्षत्राचं पहिलं चरण तोही विशेष महत्वाचा आहे, तो बलिष्ठ अंश आहे. सर्वात श्रेष्ठ युद्ध आणि प्रतिकार इथं होऊ शकतो. वृश्चिक राशीत विशाखा नक्षत्राचं चौथा चरण तेव्हा पुनर्वसु नक्षत्र हे गुरुच, त्याचा प्रादुर्भाव या नक्षत्रावर असल्यामुळे आणि तो जोडप असलेल्या या मिथुन राशीमध्ये पहिलं चरण येत असल्यामुळे त्याचे वजन, त्याचा दर्जा, त्याचं श्रेष्ठत्व हे काही विशेषत्वाने वाढलेलं आहे. कन्या राशीतील हस्त नक्षत्राचा सूक्ष्मांश बलिष्ठ अंश आहे. कारण काय? हस्त नक्षत्र प्रथम हस्त नक्षत्र आणि प्रथम चरण हे बलिष्ठांशाचं आहे. या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, ती म्हणजे एका सुंदर रीतीनं या मेषेच्या नवमांशाची मांडणी केलेली आहे. धनु राशीमध्ये पहिलं चरण मूळ नक्षत्राचं आणि राशीचं सुद्धा पहिलं चरण शोभा, सौख्यांश, सुख, समृद्धी, आनंद, वैभव या मंगळाकडे दिलेला या धनुराशी दोन्ही पण तुला राशीतील तुला राशीतील हस्त नक्षत्र बलिष्ठांश दिलेलं आहे त्याला. आणि विशा मूळ नक्षत्र पहिलं चरण धनुराशी तस्करांश.
एक एक आपण जर बघितला तर तुला राशीतला सौख्यांश म्हटलेला आहे, विशाखा नक्षत्राचा पहिला. आता धनुराशीमध्ये मूळ नक्षत्राचा असलेला जो सूक्ष्मांश आहे तो तस्करांश आणि मकर राशीमध्ये श्रवण नक्षत्राचा पहिला मंगलांश आणि कुंभ राशीमध्ये पूर्वा भाद्रपदाचा नक्षत्रांश सूक्ष्मांश म्हणजे पूर्वा भाद्रपदा. तर या सगळ्या राशीतून मेषेचा नवमांश हा सूक्ष्मांश विखुरलेला आहे, फक्त जलतत्वाच्या राशी सोडल्या तर. आणि या विखुरलेल्या एवढ्या मोठ्या समुदायाला आपल्याला एकाच सूत्रात बांधता येईल का हा विचार करणं आवश्यक आहे. प्रत्येकाचे नाव वेगळे आहेत, कुठं तस्करांश, कुठं सेनांश, कुठं उत्तमांश, कुठं बलिष्ठांश, कुठं सौख्यांश, तर कुठं मंगलांश. या सगळ्यांचा विचार आपण उद्या अर्थासहित करणार आहोत प्रत्येकाने. तेव्हा आज इतकं वाचून मी इथं थांबते आणि वेदचक्षुला धन्यवाद देऊन पुन्हा उद्या आपण यावर सूक्ष्म विवेचन करूया.